नमस्कार. आज मी आपल्यापुढे सादर करत आहे कथा राधाकृष्ण व रुक्मिणी. राधाकृष्ण व रुक्मिणी. आज वसंत आजोबा जरा लवकरच मॉर्निंग वॉकवरून घरी परतले. रोजच्यासारखी रुमालातून पारिजातकाची फुलंही आणली नाहीत. वीणा आजी समजून गेली, काहीतरी बिनसलंय खरं स्वारीचं. तिनं आलं वेलची टाकून फक्कड चहा केला व आजोबांसमोर कपबशी पुढे केली. एरवी वीणा आजीला दोनदा साद घातल्यावर आजोबांना चहा मिळायचा. त्यांच्या हायपर टेन्शनमुळे आजी त्यांना चहा द्यायला मागे पुढे करायची, पण आज त्यांचा चेहरा तिला जरा कावरा बावरा वाटला. चहासोबत त्यांची आवडती बोर्बोनची बिस्किटही दिली प्लेटीतून. ते खाणं झाल्यावर आजोबांना जरा हुशारी आली. आता आजी आजोबांच्या जवळ गेले. मांडीवर हात ठेवला व विचारलं, काय होतंय का? बरं नाही का वाटत? आजोबा म्हणाले, वीणा बस इथे माझ्या बाजूला. तशी आजी तिथेच सोफ्यावर बसली. आजोबा म्हणाले, वीणा अगं केतकी पिल्ले दिसली होती आज बागेत. तुला सांगायचं ठरवलेलं पण कधी धीरच झाला नाही बघ. आजी म्हणाली, नाही सांगितलं ना बरंच झालं. आता तरी कशाला ती जुनी मडी काढताय? चार दिवस राहिलेत ते सुखात काढूया. मी पिठलं भात करते तुमच्यासाठी आणि चार सांडग्या मिरच्या तळते, जरा चव येईल तोंडाला हो. आजोबांनी तिला हातानंच बसायला सांगितलं. ते म्हणाले, अगं मी शाळेत असताना ही केतकी आमच्या वर्गात होती. मी हुशार होतो पण गरीब होतो. डबा घेऊन जायचो नाही. मग केतकी तिच्या डब्यातली पोळी भाजी मला द्यायची. एकदा माझा हात तुटलेला, गळ्यात होता महिनाभर. केतकीने सगळ्या नोट्स मला लिहून दिल्या होत्या. नववी दहावीत आलो आणि तिच्या डोळ्यांतलं माझ्याविषयीचं प्रेम मला जाणवू लागलं. मला प्रेमात पडण्याचा अधिकारच नव्हता. वडील दम्याने आजारी, पाठीशी दोन भाऊ दोन बहिणी, सदा आजारी असणारी अशक्त आई. या माझ्या घराची जबाबदारी शिक्षण पुरं होताच मला घ्यायची होती. मी तिच्या प्रेमाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करायचो. पुढे ती आर्ट्सला गेली, मी सायन्सला. पण पण दोनदा मैत्रिणींकरवी प्रेमपत्र पाठवले तिनं मला. मी त्यांवर काहीच उत्तर दिलं नाही. बिचारी कुढत राहिली. मग मी हॉस्टेलला गेलो. तशी दृष्टीभेटही होईनाशी झाली. पण हॉस्टेलला रात्री निजताना मला हमखास तिची आठवण यायची. माझ्या स्वप्नात येऊन ती गाणं गायची, केसांतून हात फिरवत राहायची. त्यात पहाट कधी व्हायची ते कळायचंच नाही.
एकदा मी तिला झोपेत हाका मारताना मित्रांनी मला पकडलेलं. मग त्यांना शिरापुरी द्यावी लागलेली. तिने माझा पत्ता हुडकून काढला व माझ्या हॉस्टेलवर आली. नशीब मी रूममध्ये एकटाच होतो. वासू नि दिग्या पिक्चर बघायला गेले होते. माझं धुणं साचलेलं. धूत बसलेलो. अंगात गंजी फ्रॉक व आकाशी पायजमा पट्टे पट्टेवाला. दार सताड उघडंच होतं. दारावर टकटक ऐकू आली म्हणून बाहेर येऊन पाहतो तर तर ही केतकी गुलाबी फुलाफुलांची साडी, दोन लांबलचक वेण्या पुढे घेतलेल्या, केसात बकुळीचा गजरा, खांद्याला पर्स, गोरा चेहरा उन्हाने लाल तांबडा झालेला, घामाने डवरलेला, दोन भुवयांमध्ये लाल चंद्रकोर, बोटांची एकमेकांत गुंफण करून उभी. माझ्या हृदयाचं पंपिंग वाढलं, थरथरायला लागलो. कसाबसा ये बैस म्हणालो. ती सरळ बाथरूममध्ये जाऊन बसली. तेवढं माझं धुणं चोळून धुवून काढलं नि पिळे वाळत टाकायला खिडकीजवळ जात होते. मीच म्हटलं, नंतर टाकतो, उगा कोणी पाहिलं असतं तर फोडणी पडली असती खिशाला. मग मला म्हणाली, वसंता, लग्न करायचं होतं तुझ्याशी, पण वडिलांनी माझ्यासाठी वर शोधला त्यांच्या तोलामोलाचा. आता मला ते सांगतील तसं करावं लागणार. मला माहिती आहे तुलाही मी आवडते, पण चाकोरीबाहेर जाण्यासाठी जे धाडस लागतं ते तुझ्यात नाही किंवा तुझ्या पाठी जे व्याप आहेत त्याने तुला ते शक्य नाही. तुझी रुक्मिणी नाही होऊ शकले रे, पण तुझी राधा बनून सदैव राहीन. तुझ्या पुढच्या आयुष्यासाठी भरपूर शुभेच्छा. केसात माळलेला बकुळीचा गजरा माझ्या हाती दिला व मला तो जपून ठेव म्हणून सांगितला. आजही तो गजरा मी एका जाड्या पुस्तकात जपून ठेवला आहे. पुढे आपलं लग्न झालं. तू माझ्या आयुष्यात आलीस वीणा. माझ्या बहीण भावांना सांभाळलंस. आईवडील तर केव्हाच निघून गेले होते. माझ्या लहान भावंडांची आई झालीस. देवाने तुझ्या पदरात मातृत्वाचं सुख घातलं नाही, पण तू कधी हताश झाली नाहीस ना मला हताश होऊ दिलंस. आता ही भावंड मोठी झाल्यावर आपली विचारपूस करत नाहीत, तरी कधी चुकून त्यांच्यावर अवाक त्यांच्याबद्दल अवाक्षर तुझ्या तोंडातून निघत नाही. उलट मला समजावतेस, पाखरांच्या पंखात बळ आलं की पाखरं उडून जाणारच, निसर्गाचा नियमच आहे तो वगैरे. तुला सांगतो सुद्धा, पहिलं पहिलं मी तो गजरा काढून सुगंध घ्यायचो घ्यायचो तुझ्याही नकळत.
पण तू तू हळूहळू अशी काय जादू केलीस की परत कधी ते पुस्तक उघडून तो गजरा हातात घ्यावासा मोह झालाच नाही. Veena, you are simply great. आजी म्हणाली, चला मी जाते आता पिठलं करायला. तुमचं ते प्रेम प्रकरण मला माळा झाडताना मिळालेल्या प्रेमपत्रांतून कळलेलं. मी ती प्रेमपत्र त्या बगुळीच्या गजऱ्यासोबतच ठेवले. तुम्हाला कधी हवी तेव्हा पहा. माझं काही म्हणणं नाही. तुम्ही म्हणजे कान्हा आहात माझे, न मी रुक्मिणी तुमची. पण म्हणून राधेच्या प्रेमाला विरोध नाही करणार मी. आजोबा त्या वाकलेल्या वीणाच्या पाठमोऱ्या कुडीकडे आवासून पाहत राहिले. धन्यवाद.